गाडी फक्त एक लाख दहा हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख दहा हजार रुपये.
हो, डिझेलमध्ये गाडीचं एक लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. कॅश कॅश पेमेंट लागेल, लोन होत नाही. एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख
साठ हजार रुपये, एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये.
हो, होईल ना.
याच्यात कमी होईल का?
दोन लाख चाळीस हजार रुपये.
दोन लाख चाळीस हजार रुपये.
दोन.
मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी आज आलेलो आहे श्री कानिफनाथ मोटर्स येथे. माझ्यासोबत कानिफनाथ मोटर्सचे ऑनर आहे सचिन भाऊ. तर सचिन भाऊ, आज आपण खूप दिवसानंतर आपल्या गाड्याचा स्टॉकचा व्हिडिओ जो आहे तो कव्हर करतो आहे. तर खूप मोठा असा काही स्टॉक तुमच्याकडे उपलब्ध आहे. एकाच स्टॉकमध्ये छोट्या कमर्शियल गाड्यासुद्धा आहे, कारसुद्धा उपलब्ध आहे, ट्रॅक्टर बी पाहतो, ट्रॅक्टरसुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडं. तर भाऊ, एक वेळेस आपला ॲड्रेस आणि आपल्या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या वगैरे आहे आणि लोनची सुविधा वगैरे आहे की नाही त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार मित्रांनो, आपलं ऑफिस चिकलठाणामध्ये Jalna road Gogas L P G गोगॅस पंपाच्या बाजूला आहे, श्री कानिफनाथ मोटर्स या नावाने. आणि आपल्याकडं सर्व प्रकार प्रकारच्या car, vehicle, load loading car, cruiser सर्व गाड्या हे मिळतील. सक
ओके. तर आपल्या स्टॉकमध्ये Swift, Swift Dzire, Alto, Bolero, Creta, Tavera, म्हणजे भरपूर गाड्या, ज्या मॉडेलच्या गाड्या पाहिजे त्या गाड्या उपलब्ध आहे आपल्याकडं. तर भाऊ, आता या सगळ्या काही गाड्या तुमच्याकडे उपलब्ध आहे, या सगळ्या गाड्यावरती लोन वगैरे होतं का?
हो, फायनान्स होतं ना.
तर दोन हजार कधीचं मॉडेल पाहिजे?
दोन हजार बाराच्या समोर ज्या पण गाड्या असतील त्याच्यावर लोन होईल.
अच्छा, दोन हजार बाराच्या पुढच्या गाड्या जर असेल तर लोन होऊन जाईल.
हो,
तर भाऊ, आता स्टॉकमध्ये टोटल गाड्या को कोणकोणत्या गाड्या आहे आणि किती मोठा स्टॉक आहे आपल्याकडं?
आता कमसे कम तर तीस ते चाळीस गाड्या सध्या आहे अवेलेबल.
तीस ते चाळीस गाड्या आहे.
हो हो
तर मित्रांनो, श्री कानिफनाथ मोटर्स येथे तीस ते तीस ते चाळीस गाड्याचा स्टॉक आहे पूर्णच पूर्ण. याच्यामध्ये स्मॉल कमर्शियल व्हेकलसुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे. आणि लोनसाठी मित्रांनो दोन हजार बाराच्या पुढचं जे कुठलं मॉडेल असेल त्याच्यावरती लोन वगैरे होऊन जाईल आणि कमीत कमी डाऊन पेमेंट सुविधा यांच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे जर तुमच्याकडे जर सत्तर ऐंशी हजार रुपये आहे तर याच्यामध्ये हे गाडी उपलब्ध करून देतील. ते मॉडेलवर डिपेंड करतं. म्हणजे जर हाय मॉडेल असेल तर त्याच्यासाठी जर हाय डाऊन पेमेंट येईल, जर क कमी बजेटचं मॉडेल असेल तर त्याच्यासाठी कमी डाऊन पेमेंट येईल. तरी बी मी तुम्हाला एक मधला एक हे सांगितलेलं आहे की सत्तर ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट येईल. तर व्हिडिओमध्ये बघू आपण पुढं काय डाऊन पेमेंट वगैरे येणार आहे, गाड्या कोणकोणत्या गाड्या यांच्या स्टॉकमध्ये, काय ऑफर राहणार आहे, सगळे काही डिटेल्स आपल्याला भाऊ आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर भाऊ, मी पाठीमागं पाहतोय तर आपल्याकडं क्रुझरसुद्धा आहे, त्याच्याबद्दल काय सांगता?
हो. नाही, क्रुझर क्रुझरला अजून गाडीचं कामला अजून वेळ लागेल, काम चालू आहे गाड्यांचं, मेंटेनन्स वगैरे चिल्लर काम चालू आहे.
अच्छा,
मला कमसे कम आठ दहा दिवस लागतील क्लुझर यायला. कमसे कम पाच ते सहा गाड्या येणार आहे क्लुझर.
पाच ते सहा गाड्या.
हो
तर भाऊ, मी पाहतोय की आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रुझर गाड्या मी बऱ्याच ठिकाणी व्हिडिओ बनवतो, क्रुझर मला कुठंच पाहायला भेटत नाही. बट श्री कानिफनाथ मोटर्स इथं जेव्हा मी व्हिजिट करतो तुमच्याकडे चार पाच गाड्या राहतात. ह्या वेळी तर कमीच आहे, बट असा एक पिरियड होता की तुमच्याकडे दहा दहा बारा बारा क्रुझर उभ्या राहायच्या. तर मला असं वाटतं की ह्यानंतर क्रुझर परत येतील का?
हो, येतील ना. आता अजून स्टॉक येणार आहे. सध्या आता पाच ते सहा गाड्या आलेल्या आहे आपल्याकडे क्लुझर. त्याचं आता मेंटेनन्समध्ये काम चालू आहे, तर आठ त्या दिवसानंतर आपल्याला गाड्या येतील.
तर मित्रांनो, जर तुम्हाला क्रुझर वगैरे घ्यायचे आहेत तर भाऊकडे क्रुझरसुद्धा गाड्या उपलब्ध आहे. बट एवढंच आहे की आता सध्याला त्याचं काही पेपर वगैरे काम चालू आहे गाडीचं, त्याच्यामुळं त्या गाडीचे आपण डिटेल्स वगैरे घेणार नाही आहे. बट जर तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर भाऊ देऊ शकताय ना, तर तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. बाकीचा ह्या सगळ्या काही गाड्याचा, बाहेर गाड्या आहेत त्या गाड्याचा आपण स्टॉक कवर करतोय. तर ह्यानंतर मी कॅमेऱ्याच्या बॅक साईडला राहणार आहे, भाऊ आपल्याला डिटेल देणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. त्या गाडीपासून सुरुवात करायची.
Hyundai I twenty
काय सांगता कंडिशनबद्दल?
Hyundai I twenty गाडी आहे, पेट्रोल गाडी, बटन स्टार्ट आहे, आस्था मॉडल आहे, टॉप वन मॉडल आहे.
ओपन आहे का?
हो, ओपन.
आस्था मॉडेल आहे का?
हो, बटन स्टार्ट.
इंटेरियर बद्दल काय सांगता भाऊ?
गाडीला एक रुपयाही खर्च नाही, फक्त ऑइल चेंज सर्व्हिसिंग करायचं आणि चालू गाडी.
चाबी लावायची आणि चालवायची, बाकी काही खर्च नाही गाडीला.
हो, काहीच नाही, काहीच नाही.
काय डिटेल राहणार आहे?
मॉडेल तो तेराचं आहे, हुंडाई बटन स्टार्ट आस्था मॉडेल आहे, ओनर सेकंड आहे, इन्शुरन्स संपलेला आहे. ऑफर आहे दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार रुपये ऑफर दिलेला.
हो हो.
भाऊ, लोन वगैरे होतं का?
गाडीला दोन लाख रुपये लोन होतं, दोन लाख रुपये फायनान्स होतं, फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं.
पन्नास हजार रुपये.
हो.
दोन हजार कधीची आहे?
तेरा.
दोन हजार तेराची गाडी आहे. तर भाऊ, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट वगैरे केलं की किती दिवसात गाडी हँडओव्हर होऊन जाईल लोन होऊन?
लोनचं सँक्शन आल्यानंतर गाडी आम्ही ताब्यात देऊ.
मिनिमम दहा दहा एक दिवस लागतात, चार पाच दिवस, चार पाच दिवसात गाडी हँडओव्हर होऊन जाईल.
नाही नाही, चार पाच दिवस नाही आलं. हो, चार पाच दिवस. हो.
हो, नेक्स्ट गाडी कोणती?
यासाठी मारुतीची आल्टो आहे, petrol plus C N G company fit आहे, मॉडेल दोन हजार तेरा, कंपनी फिट, सी एन जीला पस्तीसचं मायलेज येईल.
कंपनी फिटेड आहे. पस्तीसचं मायलेज सी एन जीवर.
हो हो.
पेट्रोलवर किती ती?
पेट्रोलला वीसचं.
हो, टायर कंडिशन वगैरे कशी आहे?
टायर कंडिशन पण न्यू आहे, सत्तर ते ऐंशी टक्के टायर आहे गाडीचे. गाडी फर्स्ट ओनर आहे अजून.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
हो हो first owner, C N G company fit. याची याची ऑफर आहे दोन लाख चाळीस हजार रुपये.
काय सांगता? दोन लाख चाळीस हजार रुपये,
दोन दोन लाख चाळीस ऑफर आहे. गाडीला एक लाख सव्वा लाख फायनान्स पण होतं आणि कम से कम एक एक लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल, एक लाख सव्वा लाख.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट.
हो.
तर भाऊ, गाडीची कंडिशन कशी आहे?
गाडीची कंडिशन एक नंबर आहे, आज खर्च काही नाही.
तिला मिनिमम एक लाख रुपये डाऊन पेमेंट द्यायचं आहे आपल्याला.
एक लाख रुपये.
नेक्स्ट गाडी
ही मारुती स्विफ्ट आहे, मॉडेल तो आज सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर, व्ही डी I.
दोन हजार सतरा व्हिडिओ आहे काय?
हा, व्ही डी I.
काय सांगता कंडिशन बद्दल?
कंडिशन एक नंबर आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, डिझेलमध्ये. गाडीला घेऊन सेल्फ मारायचं काम, फक्त चालूच काम आहे, कुठलाही खर्च नाही गाडीमध्ये.
दोन हजार
आणि गाडी मॉडेल दोन हजार सतराचं मॉडेल आहे, एम एच ट्वेंटी आहे, लोकल नंबर गाडी आहे संभाजीनगरची, फर्स्ट ओनर गाडी आणि ऑफर सहा लाख एकावन्न हजार ऑफर आहे.
सहा लाख एक्कावन्न हजार ऑफर आहे.
हो, बैठकीमध्ये कमी जास्त होईल.
बैठकीत कमी होईल.
गाडीवर पाच एक लाख रुपये लोन पण होतं, वरलं एक लाख सव्वा लाख डाऊन पेमेंट करावं लागेल.
एक ते सव्वा लाख रुपये.
हो,
कंडिशन जबरदस्त आहे गाडी.
कंडिशन एक नंबर आहे, कुठला घ्यायचा नाही गाडी सध्या.
लोकल छत्रपती संभाजीनगरची गाडी.
हो हो.
भाऊ नेक्स्ट.
नेक्स्ट स्विफ्ट डिझायर, हे मॉडेल दो हजार स्विफ्ट डिझायर मीडिया आहे, मॉडेल दोन हजार सतराचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर.
दोन हजार सतरा व्हिडिओ आहे का ही?
हो, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, स्विफ्ट डिझायर व्हिडिओ आहे.
काय सांगता कंडिशन बद्दल?
कंडिशन हिची पण एक नंबर आहे. हिची ऑफर आहे सात लाख अकरा हजार रुपये,
सात लाख अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये गाडीचे.
लोन वगैरे होतं का?
हो, गाडी साडेपाच लाख रुपये लोन होतं, साडेपाच लाख रुपये.
साडेपाच लाख रुपये. किती भरायचे?
वरती इथे पण एक सव्वा लाख रुपये लागते ना पेमेंट.
एक सव्वा लाख रुपये.
हो,
हो, यानंतर
नंतर विकू विकू. यानंतर शे शेवरलेट कंपनीची मा बीट कंपनीची गाडी आहे, डिझेलमध्ये, दोन हजार बारा मॉडल आहे. हिला काही फायनान्स वगैरे होत नाही, कॅश कॅश पेमेंट लागेल.
कंडिशन कशी हो?
कंडिशन मॉडेलला दोन हजार बाराचं आहे, ऑफर याची एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये.
हो, होईल ना.
याच्यात कमी होईल का? एक लाख साठ हजार तुम्ही ऑफर दिलेला आहे.
हो हो,
लोन वगैरे होत नाही याच्यावर.
नाही, कॅश कॅश पेमेंट लागेल.
दोन हजार बारा.
बारा.
नेक्स्ट भाऊ.
ही मारुतीची वॅगनर आहे, L X I model, petrol plus C N G company fit आहे, मॉडेल दोन हजार अठराचं.
C N G company fitted आहे का?
हो,
काय राहणार आहे भाऊ डिटेल?
गाडी ओनर सेकंड आहे, C N G company fit. हिला पण सी एन जीला तीस पस्तीसचा मायलेज आहे. मॉडेल अठराचं आहे, साडेतीन लाख रुपये लोन बसतं, स- सव्वा चार लाख रुपये ऑफर आहे, फक्त पन्नास ते साठ हजार भरावं लागेल डाऊन पेमेंट, बाकीचं लोन होईल.
बाकी लोन पन्नास ते साठ हजार रुपये.
हो, आणि गाडी एम एच बारा पासिंग आहे, पुणे पासिंग आहे.
पुणे पासिंग मध्ये गाडी आहे.
हो.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट ही मारुती वॅगनर एल एक्स आहे, मॉडेल दोन हजार पंधरा मॉडेल आहे, owner second, C N G company fit आहे. हिचं साडेतीन लाखाची ऑफर आहे.
कंडिशन वगैरे कशी आहे?
कंडिशन याची पण छान आहे ना.
दोन हजार कधी म्हटले?
दोन हजार पंधरा.
ऑफर काय दिला?
ऑफर साडेतीन लाख रुपये ऑफर आहे, अडीच लाख रुपये लोन बसतं. हे जे साठ सत्तर हजार हिला पण डाऊन पेमेंट करायला लागेल.
साठ सत्तर हजार रुपये.
हो.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट ही फोक्स वॅगनची विंटो आहे.
विंटो
गाडी जबरदस्त आहे, ओनर सेकंड आहे, गाडीत कुठलाही खर्च नाही, फक्त चावी घ्यायची आणि चालवायचं. मॉडेल दोन हजार चौदाचं आहे,
दोन हजार चौदा.
चौदाचं हाय हायलाईन मॉडेल आहे, टॉप एंड.
हायलाईन.
गाडी जबरदस्त आहे मधून पण एक नंबर कडक गाडी आहे.
हो,
काय सांगता?
हिची ऑफर आहे सव्वा चार लाख रुपये.
सव्वा चार लाख,
हा, हिला अडीच लाख रुपये लोन बसतं. हिला कमसे कम सव्वा लाख ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल हिला.
मिनिमम दीड लाख रुपये डाऊन पेमेंट.
दीड लाख रुपये लागेल हिला डाऊन पेमेंट.
कंडिशन जबरदस्त.
कंडिशन जबरदस्त, टायर पण चांगले आहे, सत्तर टक्के पन्नास टक्के टायर आहे जवळपास.
टायर वगैरे कसे? ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट नेक्स्ट स्कोडा रॅपिड दोन हजार पंधरा मॉडल आहे.
थोडा हे अलॉय वगैरे कंपनी फिटेड आहे सगळं?
हो, कंपनी कंपनी स्कोडा रॅपिड आहे, ऑटो आहे, ऑटोमॅटिक आहे, फर्स्ट ओनर आहे गाडी, एम एच बारामध्ये, डिझेल डिझेल
ॲटोमॅटिक. पेट्रोल आहे का डिझेल आहे? डिझेल.
गाडी, पुणे पासिंग गाडी आहे, फर्स्ट ओनर ऑटो आहे. पाच लाख एक पाच लाख एकवीस हजार रुपये ऑफर आहे गाडीची. बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. गाडीला साडेतीन चार लाख रुपये लोन पण होतं.
साडेतीन ते चार लाख लोन होऊन जातं.
हो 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 मिनिमम हिला पण एक लाख रुपये लागतील डाऊन पेमेंट, एक लाख रुपये.
तर किती येईल मिनिमम? एक लाख रुपये. नेक्स्ट भाऊ.
ही शेवलेट कंपनीची बीट गाडी आहे, डिझेलमध्ये दोन हजार तेरा.
पुणे पासिंग आहे पण
हा, पुणे पासिंग आहे, हिला पण लो लोन होत नाही, कॅश पेमेंट लागेल हिला.
हा लोन होणार नाही.
हां, तेरा.
दोन हजार तेरा मॉडेलची गाडी. कंडिशन वगैरे
कंडिशन छान आहे. हिची ऑफर आहे एक लाख साठ हजार रुपये,
एक लाख.
साठ हजार रुपये. याच्यात कमी जास्त होऊन जाईल बसले अजून कॅश कॅशमध्ये.
जर आपलं फटफटी बाबाकडनं कोणी ही गाडी घ्यायला आलं, त्याला ही गाडी डन करायची तर फायनल फायनल तुम्ही कितीमध्ये सोडणार?
हां, फायनल फायनल होईल एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल.
एक लाख पस्तीस हजार रुपये फायनल.
हो, काहीच काहीच होणार नाही, फायनल.
त्याच्यामध्ये काही कमी होणार नाही. गाडी कडक आहे.
कडक आहे, मॅक्युल वगैरे टाकलेलं आहे गाडीला.
हो. मायलेज वगैरे काय आहे?
मायलेजला डिझेलला मध्ये पंचवीसचं.
पंचवीस.
हां,
जबर. नेक्स्ट भाऊ.
ही मारुतीची मारुती कंपनीची Maruti Ritz petrol plus C N G model दोन हजार सोळा.
दोन हजार सोळा मॉडेलची गाडी.
हो,
कंडिशन वगैरे कशी आहे?
कंडिशन पण चांगली कडक आहे, टायर पण सत्तर टक्के आहे टायर आहे गाडीचे. सी एन जीला हिला तीसचा ॲव्हरेज आहे हिला पण.
तीसचा.
हो, सी एन जीमध्ये मॉडेल.
तर ही ही जी सी एन जी आहे, ही कंपनी फिटेड आहे का एक्सटर्नल आउटफिट आहे का?
हां, नाही आउटफिट आहे, पण पेपरला सगळं परमिशन वगैरे सगळं आहे गाडीचं. आणि साडेतीन लाखाची ऑफर आहे, तिला दोन अडीच लाख हिला फायनान्स होतं, हिला पण सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल, सत्तर ते ऐंशी हजार रुपये.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागणार आहे.
हो हो हो
ओके भाऊ. तर काय ऑफर दिलं होतं म्हटलं?
साडेतीन लाख रुपये, साडेतीन लाखाची ऑफर आहे, दोन ते अडीच लाख फायनान्स होतं, बाकी डाऊन पेमेंट लागेल.
साडेतीन लाख. हो. आणि जो काही ऑफर आहे त्याच्यात बी कमी होऊन जाईल.
हो, कमी होईल.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे ही स्विफ्ट डिझायर आहे, टॅक्सी परमिट आहे.
टॅक्सी परमिट आहे की?
हो, मॉडेल दोन हजार सोळाचं आहे.
दोन हजार सोळा.
हो,
टॅक्सी परमिट याचं कसं राहतं? टॅक्सी परमिट
हिचं काय वर्षाचा टॅक्स वगैरे पासिंग इन्शुरन्स असतं.
वर्षाचं का?
हो, सगळं देऊ आम्ही तुम्हाला नवीन इन्शुरन्स, पासिंग, टॅक्स सगळं आम्ही तुम्हाला नवीन देऊ.
टॅक्स वगैरे क्लिअर आहे की?
सगळं काही नवीन.
सगळं नवीन भेटेल. गाडी फर्स्ट ओनर आहे गाडी गाडी अजून.
फर्स्ट ओनर आहे का?
हो.
जबरदस्त टॅक्सी पासिंग आहे.
हो.
व्हिडिओ आहे की?
नाही, L L D आहे, बेसिक मॉडेल.
एल डी आहे.
हो, टूर.
काय सांगता भाऊ?
हिच्या साडेतीन लाखाची ऑफर आहे, कमी जास्त होईल बसल्या.
हम्म.
हिला लोन पण दोन लाखाच्या आसपास लोन होतं हिला.
दोन लाखाच्या आसपास लोन होऊन, म्हणजे ज्याला कोणाला टूर अँड ट्रॅव्हलचा बिझनेस करायचा त्यासाठी चांगली डील आहे.
हो. हो हो एक लाख सव्वा लाख डाऊन पेमेंट लागेल.
एक लाख सव्वा लाख रुपये. नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे मारुतीची इर्टिगा आहे, मॉडेल दोन हजार सोळा आहे.
दोन हजार सोळा.
सोळा.
कंडिशन कशी आहे भाऊ गाडी?
कंडिशन एक नंबर आहे गाडी.
टायर वगैरे?
टायर पण अं, पन्नास टक्के टायर आहे.
गाडी एकदम टाकाटाक आहे.
हो.
व्हिडिओ आहे का ही?
व्हिडी आहे, व्हिडी आहे, डिझेलमध्ये आहे.
व्हिडिओला डिमांड आहे जास्त.
हो हो
भाऊ, काय सांगता?
हिची ऑफर आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये.
सहा लाख ऐंशी हजार.
मॉडेल दोन हजार सोळाचे ओनर थर्ड आहे, इन्शुरन्स संपलेला आहे.
हां,
हिला पण साडेपाच लाख रुपये लोन बसतं. वरलं एक लाख सव्वा लाख डाऊन डाऊन पेमेंट लागेल, लाख सव्वा लाख रुपये.
एक ते सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट मिनिमम द्यावं लागेल.
हो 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 हो.
मायलेज वगैरे काय राहतोय गाडीत?
मला हिला वीस बावीस वीस पकडून चला डिझेलमध्ये. हो, डिझेल.
सगळ्यात जास्त डिमांडला हीच गाडी आहे आणि आता भेटणं शक्य नाही, लवकर भेटत नाही.
नाही नाही.
स्टॉकमध्ये गाडी उपलब्ध नाही राहत. आता सीएनजी पेट्रोलमध्येच गाड्या जिथं आहे तिथं भेटून जातात.
हो हो.
भाऊ, नेक्स्ट.
नेक्स्ट आहे ही होंडाची असेंट आहे. मॉडेल दोन हजार चारचे, आर आर बिरा सगळं चालू आहे. दोन हजार सव्वीसपर्यंत आर आर चालू आहे. डिझेल आहे गाडी, फक्त एक लाख दहा हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख दहा हजार रुपये.
हो, डिझेलमध्ये गाडीचं पॉवर स्टिअरिंग सगळं गाडी वर्किंग आहे.
आणि ह्या गाडीचे बरेच फॅन आहे, कारण ही गाडी आता बऱ्याच दिवसानंतर मी तुमच्याकडे पाहिली.
हो. आणि प्लस एम एस ट्वेंटी आहे.
लोकल संभाजीनगर.
ल- हो.
दोन हजार
हे दोन हजार चारचं आहे.
दोन हजार चार मॉडल.
आर आर वगैरे पेपर वगैरे सगळं चालू आहे. तिची ऑफर एक लाख दहा हजार रुपये. जे पण व्हिडिओ बघून येईन त्याच्यासाठी फायनल गाडी ऐंशी हजार रुपये भेटेल.
ऐंशी हजार रुपये.
हो.
किती?
ऐंशी हजारला फक्त फायनल.
फायनल फायनल ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
गाडी कडक आहे.
गाडी चालू कंडिशन आहे, वर्किंग आहे, पेपर पण चालू आहे.
हो भाऊ, नेक्स्ट.
ही स्को स्कोडामध्ये फॅबिया आहे. स्कोडा फॅबिया, मॉडेल दोन हजार अकरा, पेट्रोल आहे.
मी मी तिकडून स्विफ्ट समजत होतो तिला, पण ती मोठी आहे ना साईजला.
हम्म, हम्म, हम्म.
फाबिया.
फॅबिया.
दोन हजार
सोळा नाही, अकरा अकरा सॉरी. गाडीला आता सिस्टमचा खर्च केलेला आहे, स्क्रीन वगैरे भरपूर.
हा म्युझिक सिस्टम वगैरे टाकलेलं आहे का?
हो.
भाऊ, काय डिटेल राहणार आहे?
हे मॉडेल दोन अकराचं मॉडेल आहे, पेट्रोल, एक लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे. बैठकमध्ये कमी जास्त होऊन जाईल. कॅश कॅश पेमेंट लागेल, लोन होत नाही.
Cash cash.
हो, कॅश कॅश.
तर दोन हजार अकराचं मॉडेल आहे.
अकरा. हो.
ऑनर वगैरे?
पुन्हा थर्ड.
थर्ड ऑनरमध्ये गाडी.
पुन्हा थर्ड ओनर आहे, पेट्रोल.
ऑफर काय दिला?
एक लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे.
एक लाख नव्वद हजार रुपये.
हो.
फायनल फायनल जर फटफटी बाबाकडनं कोणी आलं आणि त्याला घ्यायचीच ही गाडी, तर किती सोडणार?
फायनल फायनल होईल एक लाख साठ साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये फायनल.
साठ हजार रुपये फायनल.
ओके भाऊ, नेक्स्ट गाडी.
ते होंडाचे क्रेटा आहे.
क्रेटा. कोणतं मॉडेल आहे क्रेटाचं?
मॉडेल अठराचं आहे, one point four E plus, गाडी फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी.
हो,
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगा?
कंडिशन एक नंबर आहे. गाडी सिंगल ओनर गाडी आहे. गाडी गाडी फर्स्ट ओनर आहे.
भाऊ, काय डिटेल राहणार?
गाडीची किंमत आहे नऊ लाख एकावन्न हजार रुपये. गाडी डी एकावन्न हजार.
नऊ लाख. तर भाऊ, लोन वगैरे होतं का?
हिला कम साडेसहा सात लाख रुपये लोन होईल, बाकीचं डाऊन पेमेंट लागेल.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट भरावं लागेल?
मिनिमम कम से कम दीड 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 लाखाच्या आसपास, दीड पाऊन दोन लाख रुपये लागेल.
दीड एक लाखाच्या आसपास लोन येईल.
हो हो हो
<coughs> टायर वगैरे कशी गाडी?
टायर पण गाडीचे चाळीस टक्के टायर आहे, चाळीस ते पन्नास टक्के टायर आहे. फर्स्ट ओनर फर्स्ट ओनर गाडी आहे डिझेलमध्ये.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी. किती चाललेली आहे
गाडी एक लाखाच्या आसपास चाललेली, एक चौदा काही चाललेली.
भाऊ? नेक्स्ट. ही बी टॅक्सी पासिंगमध्ये का?
नेक्स्ट आहे. हो, बोलेरो.
कधीचं मॉडेल भाऊ?
हे दोन हजार वीसचं आहे. हे महिंद्राचा बोलेरो टॅक्सी परमिट आहे, मॉडेल दोन हजार वीसचं आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडीचा फुल इन्शुरन्स, पासिंग सगळे डॉक्युमेंट चालू आहे. हिची ऑफर आहे आठ लाख पन्नास हजार रुपये.
आठ लाख पन्नास हजार ऑफर दिलेला आहे, बैठकीत कमी होऊन
हो, ऑफर आहे. बर्थडे कमी जास्त होईल. आणि विशेष साडेसहा सात लाख गाडी लोन पण होतो, साडेसहा ते सात लाख रुपये फायनान्स होतं.
सात लाखापर्यंत लोन होत.
हो, मिनिमम हे लाख दीड लाख रुपये.
तर मिनिमम किती डाऊन पेमेंट येईल? लाख ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंट येईल.
हो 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 कंडिशन एक नंबर आहे, कुठलाही खर्च नाही, गाडी फक्त घेऊन चालवा.
भाऊ, कंडिशन काय आहे गाडी? चाबी लावायची, निघायचं.
हो हो
ओव्हरऑल गुड कंडिशन गाडी. दोन हजार वीस मॉडेलची गाडी.
वीस वीसचं मॉडेल आहे, टॅक्सी परमिट आहे.
ऑनर वगैरे?
फर्स्ट फर्स्ट ओनर गाडी आहे डिझेलमध्ये.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी. जबरदस्त जबरदस्त. नेक्स्ट भाऊ.
ही शोलेट कंपनीची तवेरा दोन हजार चौदा मॉडेल आहे, ओनर सेकंड आहे, गाडी डिझेल आहे.
टवेरा.
तुझी ऑफर आहे चार लाख एकावन्न हजार.
चार लाख एक्कावन्न हजार.
हो, चौदा
दोन हजार दोन हजार चौदा मॉडेलची गाडी.
चौदाचं मॉडेल आहे, डिझेल आहे, गाडी एक नंबर कंडिशन आहे. गाडीची ऑफर आहे चार लाख एकावन्न हजार रुपये, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल बसल्यावर. आणि फायनान्स पण लागलं तर एक दोन अडीच लाख रुपये लोन पण होऊन जाईल गाडीवर.
अं, मी असं ऐकलं की आता लोन वगैरे होत नाही या गाडीवर, तरी तुम्ही लोन करून देणार?
हो, मार्केट असल्यामुळे हिला आता दोन अडीच लाख आपण करून देऊ.
अच्छा अच्छा. तर म्हणजे समोरच्याला डाऊन पेमेंट जे थोडं जास्त येईल का?
जास्त लागेल, दोन ते अडीच लाख रुपये पेमेंट लागेल.
दोन ते अडीच लाख.
हो,
अं, टवेरा तसं मार्केटमध्ये भेटणं मुश्किल आहे, लवकर गाडी भेटत नाही.
मी हां भेटत नाही, बरोबर.
तर दोन हजार चौदाची गाडी आहे.
चौदा
एम एच चौदा कुठली पासिंग आहे?
एम एच चौदा प पुणे, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. तर भाऊ, आपल्याकडं खूप साऱ्या अशा गाड्याचा स्टॉक आहे, तर एक वेळेस आपला ॲड्रेस शेअर करा.
आमचा ॲड्रेस आहे Chikalthana, Jalna road, L P G गोगास पंपाच्या बाजूला, श्री कानिफनाथ मोटर्स.
फोन नंबर भाऊ?
फोन नंबर आहे सत्याऐंशी शहाण्णव चौसष्ट एकावन्न एकसष्ट. हा माझा नंबर आहे स्वतः, तुम्ही कॉल करू शकता काही माहितीसाठी.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.